राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सत्ता स्थापनेचा मुहूर्त लवकरच ठरणार आहे. 9 फेब्रुवारीला निकाल लागल्यानंतर 11 फेब्रुवारीला नवनिर्वाचित सदस्यांची अधिसूचना काढण्यात आली. मात्र अध्यक्ष, सभापती आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडीची तारीख अद्याप जाहीर झालेली नाही. त्यामुळे राज्यभरात उत्सुकता वाढली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समित्यांच्या पदाधिकाऱ्यांची निवड एकाच दिवशी करण्याचा प्रशासनाचा विचार सुरू आहे. कायद्यानुसार ही प्रक्रिया जिल्हाधिकाऱ्यांकडून राबवली जाते आणि पहिली सभा बोलवण्याचा अधिकारही त्यांच्याकडेच असतो. साधारणपणे कार्यकाळ संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी बैठक घेण्याची तरतूद असते. मात्र गेली 3 वर्ष 10 महिने प्रशासकीय राजवट असल्याने या तरतुदी लागू होत नाहीत. त्यामुळे स्वतंत्र कार्यक्रम जाहीर करावा लागणार आहे. अगोदर पंचायत समित्यांचे पदाधिकारी आणि त्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्ष उपाध्यक्षांची निवड होणार आहे. ग्रामीण विकास विभाग याबाबत अंतिम निर्णय घेणार असून विशेषतः पुणे विभागातील 5 जिल्हा परिषदांसाठी एकसारखी तारीख ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. सूत्रांच्या माहितीनुसार फेब्रुवारी अखेर किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात निवड प्रक्रिया पार पडू शकते. त्यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्ता स्थापनेची घडामोड वेगाने सुरू होण्याची चिन्ह दिसत आहेत. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.